स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
या ना त्या कारणाने चर्चेत राहणारी नेरळ ग्रामपंचायत आज वेगळ्याच कारणाने चर्चेत आली. सत्ताधारी यांनी आपल्या सरपंचावर केलेले भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप आणि त्यानंतर राजीनामा नाट्य चर्चेचा विषय ठरला. परंतु हे सर्व घडत असताना विरोधकांनी राजीनामा देण्याचे कारण काय म्हणून प्रश्न उपस्थित झालाय. भ्रष्टाचारच्या एकाच माळीत सत्ताधाऱ्यांना विरोधकांनी होऊन आपला राजीनामा दिला. मात्र 3 वर्षे सत्तेचा मलिदा खाण्यात हेच सत्ताधारी आणि विरोधक एकत्र असल्याचा सूर सर्वसामान्यमधून आवळला जात असताना आज सत्ताधारी विरोधकांवर राजीनाम्याची नामुष्की ओढावली हे मात्र नक्की. रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक मोठी ग्रामपंचायत असलेली नेरळ ग्रामपंचायत 2019च्या दशकानंतर कायम वादात राहिली. थेट सरपंच रावजी शिंगवा यांच्या मृत्यूनंतर एका रात्रीत सरपंचपद आणि ग्रामपंचायतीचा कारभार हातात घेण्यासाठी जुळलेली राजकीय समीकरणे नेरळकरांना सर्वश्रुत आहेत. मात्र आम्ही गावाच्या विकासासाठी एकत्र आलो ते आज पत्रकार परिषद घेऊन गावाचा विकास होत नसल्याचा मुद्दा पुढे करीत याच सत्ताधाऱ्यांनी आपला राजीनामा दिलाय. सरपंच हे मनमानी कारभार करीत असून मोठा आर्थिक भ्रष्टाचाराचा आरोप उपसरपंच सदस्य यांनी सरपंच उषा पारधी यांच्यावर केला आहे. सध्या सत्तेत शिवसेना शिंदे गट, भाजप आणि शेकाप हे आघाडी करून एकत्र होते. सरपंच सोडले तर सत्तेतील सर्व सदस्यांनी आज राजीनामे दिलेत. तर यावेळी पत्रकार परिषद घेऊन सत्ताधाऱ्यांनी राजीनामा देण्याची काही कारणे पुढे केली. मात्र दुसऱ्या बाजूला अजित पवार गटाची राष्ट्रवादी तर शिवसेना ठाकरे गट विरोधात असताना त्यांनी देखील आपले राजीनामे दिलेत. मात्र ठाकरे गटाने सर्व सत्ताधाऱ्यांना म्हणजे सरपंच आणि राजीनामे देणारे उपसरपंच सदस्य यांना भ्रष्टाचाराच्या एकाच कात्रीत आरोपी केलेत. सत्ताधाऱ्यांची राजीनाम्यानंतरची प्रतिक्रिया काय आहे हे पाहू. काय त्यांनी आरोप केलेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू.
आणि मतदारांचे सगळ्यांच्या वतीने माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो की त्यांनी ज्या विश्वासाने आम्हाला मतं देऊन गावाच्या समस्या सोडवण्यासाठी ग्रामपंचायतीमध्ये पाठवलं होतं, त्यांच्या विश्वासाला कुठेतरी आज आम्हाला तडा गेल्यासारखं वाटतंय. त्यांच्या मनाप्रमाणे आम्हाला ग्रामपंचायतीची कामं करता आली नाही. त्याच्या मागचं कारण म्हणजे इथे विद्यमान सरपंच यांच्या अरेरावीपणीमुळे, आरमोठे धोरणामुळे आम्हाला गावाच्या विकासामध्ये सक्रिय सहभागी होता आलं नाही.
नेरळच्या नागरिकांची एक गैरसमज आहे की सरपंच महिला व आदिवासी असल्याकारणाने त्यांना या गावाचा कारभार कळत नाही. उपसरपंच हा मंगेश मस्कर हे सिनियर आहेत आणि त्यांचे सहकारी हे सुज्ञ आहेत, तरी देखील गावातल्या समस्या का सुटत नाहीत? तर त्याच्या मागचं मला नागरिकांना हे आवर्जून सांगायचं आहे की सरपंच ज्या दिवशी सरपंच पदावरती बसल्या त्याच्या एक महिन्यापासून त्यांनी स्वतःचा अधिकार चालवायला सुरुवात केली. सदस्यांच्या कुठल्याही सूचनेकडे त्यांनी लक्ष दिलं नाही, त्यामुळे गावाची परिस्थिती आज अशा पद्धतीने दिसते. तर पहिलं उदाहरण म्हणजे सरपंच बाईचा नवरा हा कर्मचारी आहे, नेरळ ग्रामपंचायतीचा कर्मचारी आहे. गेल्या 3 वर्षामध्ये त्यांनी कुठल्या विभागामध्ये काय काम केलंय हे पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की त्यांनी तपासून बघावं. कर्मचारी कृष्णा बारदी हा ग्रामपंचायतीचा कोणताच काम करत नसल्या कारणाने ग्रामपंचायतीवरती सरपंचाचा, कर्मचाऱ्यांवरती सरपंचाचा अंकुश राहिला नाही. कारण एकाला एक नाही आणि दुसऱ्याला दुसरा न्याय असं चालत नाही. सरपंचाचा नवरा जर काही काम करत नसेल तर इतर कर्मचाऱ्यांवरती सरपंच काय धाक देऊ शकतो? त्यामुळे आज परिस्थिती जी नेरळची समस्याची परिस्थिती जी ओढवलेली आहे याच्या मागचं एक हेही कारण आहे. ठिकाणी 20 कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे, त्या ठिकाणी 5च कर्मचारी हे काम करत होते. तर 20 कर्मचाऱ्यांच्या ठिकाणी 5 कर्मचारी काम, 5च कर्मचारी जर काम करायला लागत असेल तर गावाची कचरा समस्या ही कशी सुटणार? याच्या मागे प्रत्येक मीटिंगमध्ये आम्ही कर्मचारी वाढवून देण्यासाठी सरपंचाकडे मागणी करून सुद्धा सरपंचांनी जाणीवपूर्वक त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मला अशी निदर्शनास आणून द्यायची आहे की मोठी मोठी जी सोसायटीची पाण्याची बिलं होती ती पाण्याची बिलं सरपंचांनी सरपंचाच्या अधिकाराचा गैरवापर करून कमी करून देऊन त्याच्यामध्ये मोठा गौडबंगाल केलेला आहे. त्याची उदाहरणं आमच्याकडे आहेत, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. कर्मचारी आंदोलनाला बसलेले ज्या दिवशी होते त्या 11 तारखेला 11 मार्च 2024 रोजी ग्रामपंचायतीचा कार्यकाळ संपल्यानंतर सुद्धा सरपंचाने स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर करून ही ग्रामपंचायत रात्री 11 वाजेपर्यंत चालू ठेवण्याचा गैरकृत्य केलेला आहे. आणि त्यावेळेला 15 युक्त आयोगातून सुमारे 14 लाख रुपये हे वस्तू खरेदीसाठी विड्रॉल केले, म्हणजे त्याची बिलं काढली गेली. कोणत्याही वस्तूची खरेदी न करता स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर करून त्यांनी ती बिलं काढली. त्यामुळे अशा भ्रष्ट सरपंचाच्या कारभाराला कंटाळून आम्ही आज 9 लोकांनी राजीनामा दिलेला आहे.
सत्ताधारी भाजपचे उपसरपंच मंगेश मस्कर यांनी केलेल्या आरोपानंतर शिंदे गटातील शिवसेना सत्ताधारी सदस्यांनी देखील आपल्या शिवसेनेच्या सरपंच उषा पारधी यांच्यावर गंभीर आरोप केले.
वारंवार समज दिली, पण त्या एक महिला सरपंच असल्यामुळे त्यांनी पण त्यांना वारंवार समज देऊन पण त्यांनी त्यांना पण जुमानलं.
चारचे सदस्य आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे जेव्हा गेट क्रॉस करू तेव्हा घाणीचं साम्राज्य भरपूर प्रमाणात आहे. मी बरेचदा मॅडमना म्हणजे सरपंच मॅडमना मी सांगितलेलं आहे की किती प्रमाणात आमच्याकडे घाणीचं साम्राज्य आहे. तुम्ही बरेच वेळा त्यांना आम्ही मीटिंगमधून त्यांच्याशी पर्सनल बोलून आम्ही बरेच वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण त्या त्या वॉर्डमध्ये माझं महत्त्व त्या कधी जरी म्हणजे पाण्यासाठी जरी किती मोर्चा येऊ दे, काही येऊ दे, त्या प्रत्येक वेळी त्या लोकांना हेच सांगत असतात की मानकामेताई काही काम करत नाहीत किंवा त्या मला काही सांगतही नाहीत. म्हणजे एवढे आम्ही दरवेळेस मिटिंगला विषय मांडून प्रत्येक वेळी माझा घाणीचे साम्राज्य झालेलं आहे, घंटागाड्या येत नाहीत. म्हणजे जे जे महत्त्वाचे विषय आहेत त्यांच्यावर मी नेहमी सतत भांडत असते. माझ्याकडे लिस्ट असते, मी प्रत्येक मिटिंगमध्ये ते लिस्ट बोलत असते. पण ती माझ्याकडे म्हणजे त्या मॅडम माझ्याकडे कधीही की या किती महत्त्वाचा विषय आहे त्या महत्त्वाच्या विषयावर त्या कधीही माझ्याशी डिस्कस करत नाही. उलट त्या सांगतात की मी काही कामच करत नाही, त्या माझ्याशी काही डिस्कसच करत नाही.
दरम्यान सत्ताधारी यांच्या पत्रकार परिषदेत सरपंच ह्या एकमेव भ्रष्टाचारी धरण्यात आले. मात्र दुसऱ्या बाजूला विरोधकांनी सरपंच तर सदस्य यांनी देखील तेवढेच जबाबदार धरल्याचे समोर आले. यावेळी ठाकरे गटाचे प्रथमेश मोरे यांनी सत्ताधाऱ्यांवर गंभीर आरोप केलेत.
नेरळ ग्रामपंचायतच्या ढिसाळ कारभाराला कंटाळून व भ्रष्टाचाराला कंटाळून आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 4 सदस्य प्रथमेश मोरे, नितीन निरगुडा, पार्वती पवार व साळेकरताई व भाजप आणि आत्ताचा असलेला शिंदे गट यांची मिळून एक बॉडी तयार झाली. त्यानंतर कालांतरानंतर सरपंच उषाताई पारधी यांच्या नेतृत्वात ते काम करत होते. पण काम करत असताना एक प्रकारे असं दिसून येत होतं की कुठे आम्हाला सत्ताधारी विरोधकांना त्रास चालू होता आणि गावात जे जे प्रश्न समस्या होत्या, घनकचरा असेल, सांडपाणी असेल, पाण्याची सर्वात मोठी समस्या, यांचे एवढे प्रश्न समस्या होत होते तरी कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद देत नव्हते. आणि यात जास्त करून सरपंचही गोष्टींनी, सरपंच आणि प्रशासक यांनी एवढा हलगर्जीपणा केला की आम्ही सदस्य असून आम्हाला सदस्यांचं महत्त्व नव्हतं. आम्ही एक एक दोन दोन महिने तक्रारी मांडतो, त्या तक्रारी पूर्ण केल्या जात नव्हत्या. आम्ही BDOकडे गेलो, COकडे गेलो, यांच्याकडनं पण करून काही प्रश्न आमचे सॉल्व्ह होत नव्हते, कारण त्यांच्याकडनं वरतून दबाव यायचा यांच्या विरोधात गेलो तर. तर अशा गोष्टीला प्रत्येक टायमाला आम्ही विरोध करत गेलो, विरोध केलो, शेवटी आम्हीही कंटाळलेलो. त्यानंतर तुम्हाला सांगू, आज LEDचा एवढा मोठा ग्रामपंचायत भ्रष्टाचार झाला. गेले एक वर्ष मी स्टेट लाईटची माहिती मागवतोय, अजूनपर्यंत स्टेट लाईटची माहिती बॉडी देऊ शकली नव्हती मला. आता कालांतराने नेरळमध्ये एवढी पाण्याची समस्या निर्माण झाली. आम्ही शिवसेनेच्या तर्फे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे आज नेरळमध्ये गेले 6 महिने मोफत टँकरने पाणी वाटप ठेवलेलं. आज तुम्ही बघाल 15 हेक्टरचा भ्रष्टाचार, आज 15 हेक्टरच्या ठेकेदाराला ऑलरेडी अगोदर बिल दिलं आणि वस्तू नंतर आणण्यात आल्या. आणि कुठलीही ग्रामपंचायतमध्ये प्रशासन चालवताना काही गोष्टी विकत घ्यायच्या तर कुठल्याही प्रोसिड्युअर घ्यायचे नाही, कोणाला कसली चेक द्यायचे, म्हणजे एवढ्या प्रमाणात भ्रष्टाचार होता. आता एखाद्या सदस्यानी जर कर्मचाऱ्याला काम सांगितलं, बाबा हे इथलं आमच्या वॉर्डचं साफसफाई कर रे, इथल्या गावातला प्रश्न हे कर, तर ते अजिबात एक एक दीड दीड महिना आमचं काम ऐकत नाही. म्हणजे जाणीवपूर्वक आमची कामं करायला सांगायची नाही का काय ते सरपंचाला माहीत. पण एवढा विरोध करून सुद्धा म्हणजे ते काहीच म्हणजे सदस्यांना सदस्याचा व्हॅल्यू नव्हता. म्हणजे अक्षरशः आम्ही आता कंटाळून नेरळ ग्रामपंचायत सदस्याचा राजीनामा देतो. आता बघा, ते युतीतले तेच सत्ताधारी आहेत, मुळात सत्ताच त्यांची होती, आम्ही तर विरोधात केले होतो. आज नेरळमध्ये LED लाईटीचा 70 ते 80 लाखाचा भ्रष्टाचार आहे.
तो तुमचा जो आरोप आहे तो सत्ताधाऱ्यांवर आहे का केवळ फक्त तुमचा सरपंच?
साहजिकच सत्ताधाऱ्यांवरही आमचा.
राजीनाम्याकर्त्यांच्या आरोपावर सरपंच उषा पारधी यांनी देखील आरोपाचे खंडन करत आरोप पहिले सिद्ध करा म्हणून पारधी यांनी सदस्यांच्या सर्व आपण मागण्या ऐकत आलो आहोत, काही अधिकार आहेत ते मी वापरले असल्याचं देखील सरपंच उषा पारधी यांनी आपली बाजू मांडली आहे.
का सगळा विषय आहे. पण मी कुठल्या सदस्यांच्या आजपर्यंत कुठलंच एक पण काम थांबवलेलं नाही. सगळ्या सदस्यांना परवा पण मी त्यांना वर्क ऑर्डर वगैरे सगळे दिलं, तरी पण त्यांनी का राजीनामा दिला त्याचं मूळ कारण मला काय अजून काही समजलेलं नाही. माझ्यापर्यंत आजपर्यंत ते गोष्ट काय माझ्यापर्यंत आली नाही. पण कुठल्या कर्मचाऱ्यांनी जर काय भ्रष्टाचार केला असेल तर त्यांना आपण सस्पेंड करायचा पण अधिकार आपला असेल त्याच्यात, किंवा त्यांना आपण घरी बसू शकतो. जर त्यांनी जर काही म्हणजे माझे पती कृष्णा पारधी यांनी काही आक्षेपणा केला असेल तर त्यांनी सिद्ध करावं. बाकी माझा काही विषय नाही. जर त्यांनी कुठल्या प्रकारचं कुठल्या कागदपत्रावर सही केल्या असेल किंवा कुठल्या रजिस्टरवर सही केल्या असेल तर त्यांनी तसं सिद्ध करावं.
तर त्यांचं एकच म्हणणं आहे का कुठले निर्णय म्हणजे सरपंचाचे जे निर्णय आहेत ते सरपंचांनी कधी घेतले तर ते त्यांना ते म्हणजे काही गोष्टी खटकत होत्या किंवा काही नियमानुसार म्हणजे सरपंचाला किती अधिकार आहे, काय आहे, ते सरपंचाने सरपंचाच्या अधिकाराने सरपंचाने केलेल्या असतील गोष्टी. म्हणजे पण जे काही ते 15 वित्ताचे बोलतात ना, तो विषय असं काही झालेला नाही. आपण ज्या काही म्हणजे त्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत, त्या आपण तिथे वस्तू आणलेल्या आहे, आपल्याकडे बिल वगैरे सगळं आहे.
आज सत्ताधारी आणि विरोधकांनी पत्रकार परिषदेत अनेक खुलासे जरी केले असले तरी गेले 3 वर्षे हे सत्ताधारी विरोधक एकत्र असल्याचे अनेक उदाहरणे समोर आलीत. ग्रामपंचायतमध्ये एखादा ठराव मंजूर होताना तो सर्वानुमते होत असतो. त्यामुळे भ्रष्टाचार होत असताना त्यावर आवाज न उठवता केवळ विश्वासात न घेतल्यामुळे कसा काय गावाचा विकास रोखू शकतो हा देखील प्रश्न आहे. विरोधक नेहमीच मौन दिसले, त्यामुळे भ्रष्टाचाराला यांचे खतपाणी होतेच म्हणायला हरकत नाही. खरं तर राजीनामामागे कोकण आयुक्त यांच्याकडून नेरळ ग्रामपंचायतीला 39ची 1 नोटीस कारणीभूत असल्याची देखील चर्चा आहे. ही नोटीस कर्तव्यात कसूर असल्यावर काढण्यात येते, त्यामुळे कदाचित या नोटीसला सामोरे जावे लागेल आणि दोष आढळल्यास पुढील कारवाईला सामोरे जावे लागू शकते, म्हणून हा राजीनामा दिल्याचे समजते. 2 महिन्याच्या अंतरावर ग्रामपंचायत निवडणूक असताना सदस्यांनी दिलेले राजीनामे आता संशयाच्या कात्रेत सापडलेत. त्यामुळे सदस्यांनी आपल्यावर होत आलेल्या अन्यायावर वेळीच आवाज उठवत राजीनामे दिले असते तर वेगळा परिणाम असता म्हणून बोलले जात आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.